नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत चुरमुऱ्यांचा चिवडा. घरच्या घरी कसा बनवायचा, टेस्टी आणि खूप स्वादिष्ट मस्त होतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं चिवड्याला लागणारं साहित्य घेतलं आहे. इथं घेतलं आहे मी लसूण खूप सारा आणि कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतला आहे आणि 15 ते 20 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. सोबतच मी शेंगदाणे पण घेतले. तर बघा, इथं मी विजय कंपनीचा कोल्हापुरी मुरमुरे घेतले. तर हे मुरमुरे ना खूप छान असतात, टेस्टी असतात. तर चला आपण पुढची तयारी करूया. तर मी कढई तापायला ठेवली. कढईमध्ये मी हळद टाकली आहे. आता आपण हे मुरमुरे व्यवस्थित असे पिवळे करून घेणार आहोत. छान असे यांना भाजून घ्यायचे आणि पिवळे करून घ्यायचे आपल्याला. तर तुम्ही कशा प्रकारे चिवडा करता हेही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मैत्रिणींनो. तर तुमची दिवाळीचं काय काय फराळ झालं आहे ते पण मला नक्कीच कळवा. तर बघा, आपल्याला असे पिवळे करून घ्यायचे सर्व मुरमुरे. कोणी मुरमुरे म्हणतं, कोणी चुरमुरे म्हणतं, यांना आम्ही मुरमुरे म्हणतो. खूप छान असे आपल्याला भाजून घ्यायचे त्यांना थोडं आणि एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व मुरमुरे हे पिवळे करून घ्यायचे. चला तर आता दुसरी कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये मी तेल घेतलंय, तेल टाकलंय. तेल गरम झालंय, तेलामध्ये आपण शेंगदाणे आता खरपूस असे तळून घेणार आहोत. जेवढे आपण खरपूस शेंगदाणे तळून घेऊ तेवढे चिवड्यामध्ये खायलाही उत्तम लागतात. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर छान असे आपल्याला हे शेंगदाणे खरपूस तळून घ्यायचे. असे आपल्याला त्या शेंगदाण्यांना तेलामध्ये खालीवर परतवत राहायचं आहे, म्हणजेच ते सर्व दूर भाजले जातील व्यवस्थित. छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे व्यवस्थित. तर आता मी त्याच तेलामध्ये कढीपत्ता पण घेतलाय मैत्रिणींनो. तो कढीपत्ता आपल्याला चांगला कडक करून घ्यायचा आहे व्यवस्थित. कढीपत्त्याने आपल्या चिवड्याला टेस्ट फार छान येते. आता आपण ज्या मिरच्या कापून घेतल्या होत्या ना, त्या मिरच्या आपण अशा फ्राय करून घेणार आहोत. ह्या मिरच्या चिवड्यामध्ये पण खूप छान लागतात.
खूप भन्नाट असा आपला चिवडा रेडी होतो. नक्कीच ट्राय करा अशा प्रकारे चिवडा तुम्ही पण. तर आता सोबतच आपण लसण हा ठेचून घेतला होता, जो लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, अशा प्रकारे ठेचून आपल्याला त्यामध्ये तो तळून टाकायचा आहे चिवड्यामध्ये. तर आता याला लाल होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. तर बघा, इथं लसण चांगला लाल होईपर्यंत तळून घेतला आहे, तो पण काढून घेऊ आपण. तर बघा, आपलं इथं सर्व साहित्य हे रेडी आहे. मी मुरमुरे वगैरे सर्व एका ठिकाणी काढून घेतले. 2-3 प्रकारचे मी नमकीन घेतले, मक्याचे पोहे भाजून घेतले म्हणजेच तळून घेतले आणि हे सर्व आपलं इथं तळलेलं साहित्य आहे. तर आता आपण चिवडा बनवायला घेऊया. तर आधी आपण जे जे तळून घेतलं होतं ना ते साहित्य टाकून घेणार आहोत. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण, कढीपत्ता आणि असं व्यवस्थित आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच शेंगदाणे पण टाकून घेणार आहोत आपण. त्यामध्येच आपण मक्याचे पोहेही तळून घेतलेले टाकून घेणार आहोत. हे मक्याचे पोहे तळताना स्किप झाले म्हणून तुम्हाला मी दाखवू नाही शकले. तर खूप छान असे मी पोहे तळून घेतले होते मक्याचे. त्यासोबतच मी बारीक शेवचं पाकिट घेतलं आहे. हे सर्व जे आपण मिक्सचर वापरतोय ना, हे बालाजी कंपनीचं घेतलं आहे. खूप छान टेस्ट असते याला. हे नमकीन घेतलं आहे आणि ही गाठिया शेव घेतली आहे. आता आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यासोबतच इथं मी 1 चम्मचभर लाल तिखट टाकलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकतात, कमी जास्त. आणि 1 चम्मच मीठ टाकलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे चिवड्यामध्ये, जेणेकरून आपल्या सर्व मुरमुऱ्यांना हे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आणि सर्व जे आपण चिवडा वगैरे घेतला आहे बाहेरचं नमकीन वगैरे, तेही व्यवस्थित कालवून झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यासोबतच मी इथं पिठी साखर घेतली आहे. कोणाकोणाला गोड आवडत नसेल तर ते स्किप करू शकतात. आम्हाला तिखट गोड चिवडा आवडतो तर मी टाकलेला आहे, ते तुम्ही स्किप करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा चिवडा व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात? आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.